आज एवढं जास्त आम्ही हसलो ना, सचिन पोत्यावानी पडलाय गाईज आज. आणि ती मुक्ताताई एवढी हसत होती ना काही. पाय बघा गाईस कसं झालंय माझं, हे बोटाला बघा पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालंय माझं बोट. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. मित्रांनो आज आहे सॅटर्डे, शनिवार. सो गाईस शनिवार आला आहे आणि हा शनिवार एवढा एक्सायटेड नाही का बरं की उद्या संडे आहे ना आणि संडे वर्किंग आहे. सो मित्रांनो त्यामुळे आता शनिवारी कसं शनिवारी आपण आरामात काम केलं, ऑफिसचं पण काम केलं की स शनिवारच्या रात्री यायला रविवारची सुट्टीच असते ना. बट काय सांगायचं, उद्याचं वर्किंग आहे गाईस, मंथ एंड चालू आहे ना, सो त्यामुळे. सो गाईज आता मी स्वयंपाक नाही केला आहे गाईस, काय सांगू तुम्हाला, मी let उठलो असतो त्यामुळे. काल रात्री मी आलू घेऊन आलो होतो, आता म्हटलं आलूची भाजी वगैरे बनवतो म्हटलं. काय करू गाईस, let उठलो असतो त्यामुळे मी स्वयंपाकच नाही बनवला. आज मला बाहेर खावं लागेल, नाही तर सचिनसोबत खावं लागेल. रात्री बनवणार मी आता. आलू आहे ना, आलूचं काहीतरी बनवू आपण, आलूची भाजी नाही तर भात वगैरे काहीतरी बनवू नाईटला. सो गाईज आता मी रेडी वगैरे झालो. सो मी आता पूजापाठ पण केली आहे मंदिराची. सो मित्रांनो आता जातो मी, आता ऑफिससाठी निघतो. <sighs> चला जाऊया. गाईज मी बोरो प्लस घेतलाय. बोरो प्लस कशाला घेतलाय माहिती आहे? आता मी घरून निघत होतो ना गाईज, एवढ्या जोरात गाईज पायाला ना दरवाजा लागलाय. ती लॉक असते ना खालचं, मी काढत होतो तेवढ्यामध्ये मला दरवाजा लागलाय गाईज. पूर्ण पाय बघा गाईज कसं झालंय माझं, हे बोटाला बघा पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालंय माझं बोट. सो आता ऑफिसमध्ये जाऊन लावतो. एवढं पेन होतंय ना गाईज, खूप जास्त पेन होत आहे. <laughs> काय यार गाईज आता काय बोलायचं. ते लॉक असते ना खालचं, ते लॉक मी वरे करत होतो तेवढ्यामध्ये पायालाच लागलाय ते. आणि बघा ना किती काळा पडलाय गाईस ते. हे बघा मी शूज घालत होतो, बस आता सँडल घातली आहे मी. जाऊ दे, जातो ऑफिसला. गाईस पोचलो ऑफिस पशी, त्या साईडला स्कूटी लावली आहे मी. आणि सचिनला लावला होता फोन, सचिनला वेळ लागेल, तो बोलला की तो आता निघालाय बोललाय. आणि एवढं जास्त पायाला लागलाय गाईस, म्हणजे पायाच्या बोटाला लागलाय गाईस. इथं कुठं इथं लागलंय. सो आता अंदर जातो, ऑफिसच्या अंदर जातो, बोरो प्लस घेतलाय, बोरो प्लस लावतो त्याला. तुम्हाला भेटतो मी लंच ब्रेकला. आणि काय एवढं जोरानं लागलं काय कळा ना गाईस. आता मी स्कूटी चालवत होतो ना गाईस, पूर्ण आता हवा धुवून पण चांगलीच चालू आहे गाईस. आणि पूर्ण हवा ना त्या पायाला लागत आहे, त्या बोटाला. एवढं पेन होत आहे ना, खूप दुखत आहे. चला भेटू तुम्हाला लंच ब्रेकला.
गाईस मला ना पायाला लागलाय तर झोपच लागली आहे, झोपच येत आहे मला. तर बघा मी लावलाय आता इथं बोरो प्लस लावलाय. आता मी नाश्ता करतो गाईस. पॅटीस घेतलाय नाश्त्यामध्ये, पॅटीस अजून सॉस. नाश्ता करतो. हां, एकतर करून नाश्ता पण करून नाही आलो होतो मी. सो व्ह्यू बघायला मजा येते गाईस. अजून एक पॅटीस घेतलाय गाईस मी, भूकच तशी लागली आहे. हां, मस्त खायचं, फ्लोअरवर जाऊन झोपायचं. मग मागून टी येईल येणार, काय झोपायला आलायस का असं बोलणार मग. हम्म, हम्म, हम्म. आता पुण्यामध्ये पब्लिक वाढली आहे गाईस. आता थोड्या थोड्याना थोड्या थोड्याना सगळेजण येत आहे. म्हणते ना उद्या वर्किंग आहे. काय कसं चाललंय काय कळना, कसं आयुष्य चाललंय हे. काम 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 काम. पुण्याला आलं तर कामच करावं लागेल, वर्ध्याला गेलं एन्जॉय करावं लागेल. बट इकडं कसं काम प्लस एन्जॉय करायचं. रोहिणीताई उद्या बसणार आहे वर्धेवरून. झालं, ती एक हप्त्यासाठी गेली होती, झाल्या तिच्या सुट्ट्या, ती उद्या बसणार. आणि मग पप्पा खूप खाऊ पाठवणार मला असं वाटतं. मला म्हणजे पाठवणारच. हम्म, हम्म, हम्म. मस्त पोट भरून खातो आणि जातो. जे जे मित्रांनो कंपनीमध्ये काम करत असेल आणि अशा व्ह्यूमध्ये नाश्ता करत असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. हम्म, हम्म. मग कॅन्टीनमध्ये आता जास्त जण काय आहे नाही, कमी लोक आहे. नाही तर कॅन्टीन भरून असते. दुपारी तर आम्हाला बसायला पण जागा नसते, पण जागा पकडावा लागते. गरमागरम चाय गाईस, आता चाय प्यायचा. अ, मस्त पोट भरून नाश्ता झाला. चाय पण भारी आहे, चाय पण भारी, नाश्ता पण भारी, शमायला सगळंच भारी. <laughs> वाव, व्ह्यू भारी आहे. त्या साईडला पूर्ण खराडी आहे गाईस, खराडी बायपास.
Six floor. चला गाईज, नाश्ता झालाय, जातो मी आता अंदर. पोट भरून नाश्ता झालाय. मला झोप लागत आहे आता. सेवन फ्लोअर, सेवन फ्लोअरला कशाला थांबली? सिक्स फ्लोअरला जायचं आपल्याला. Six floor. चला गाईज, जातो, तुम्हाला भेटतो लंच ब्रेकला.
आता तुम्ही ब्लॉग मध्ये दिसणार, तुम्हाला पण दाखवतो.
गाईज, आज एवढं जास्त आम्ही हसलो ना, सचिन पोत्यावानी पडलाय गाईज आज. आणि ती मुक्ताताई एवढी हसत होती ना गाईज, लय म्हणजे लय हसत होती ती. काय नाही होत रे, पडत राहते, पण एवढा बेकार पडला यार, मला कळलं नाही यार. मी तर लय हसलो बाबा तुझ्यावर, सॉरी यार. हा, पण सेम पोत्यावानी पडलाय तो, काय पण बोला. मुक्ताताई, एवढं हसू नका की पोत पडलं.
उद्यापासून येतच नाही.
ए नाही रे,
टाकलास तर व्हिडिओ.
पाहिजे होते त्याला ते कळालं पडलं, ते काढायला पाहिजे.
अलाउड नाही ना फोन आपल्याला फ्लोअर पर, नाहीतर खरं काढला असता तो व्हिडिओ मी. गाईज, आम्हाला टी ब्रेक झाला आहे आणि मॅडम आज आम्हाला नऊ वाजेपर्यंत बसवणार आहे. सो आम्ही चाय घ्यासाठी आलो आहे. आहे का चाय भैया? चाय आहे क्या? हे सचिन, पाहिजे तुला? काय पाहिजे का? ब्लॅक टी पाहिजे
ब्लॅक कॉफी.
तुला? पाहिजे का चाय?
आहे का?
मग काय पाहिजे तुला? हां.
घे बा, चहा घे.
दो भैया, एक चाय दो. लो क्या?
अ, अ, ना बघता बघता असं नाही का पकडत होता. खुर्ची जशी तरी अशी हळूहळू मागं गेली का, स्लो मोशन मध्ये असं पकडतोय नाही का, पटकन पकडायचं सोडून असं हळूहळू पकडतोय, धसकन आपटलं मागं.
डोक्याला लागलं लागलं आणि
नाही, आणि ह्यो झोपलाय खाली असं. मुक्ता मॅडम नंतर बघते ते काय विषय मागं.
चला रे बाबा, नऊ वाजेपर्यंत राहायचं आहे आता आपल्याला. मॅडम काही सोडणार नाही आपल्याला आज. <laughs> रात्र व्हायला आली आहे. चल.
डबा पाहिजे का तुला?
टिफिन पाहिजे का? गाईस आज आम्हाला नऊ वाजू शकतात, आमचा टार्गेट कंप्लीट नाही झाला आहे त्यामुळे. हो आता आता आम्ही भेटणार तुम्हाला ऑफिस Logout झाल्यानंतर. आणि माझा पाय काय बरोबर झाला नाही आहे, होईलच तो, बोटाला लागून आहे तो, त्यामुळे. मुक्ताताई पोतं पडलं. <laughs> थांब ना, येऊ तर ते.
मॅडम गेली बोलन परत.
सचिन ये. मॅडम खूप बोलते आता आपल्याला. नऊ वाजणार आज हा?
जीवापाड
दहा.
दहा.
जीवापाड आवडतात. आता एकदाच नाही का तसले साठ साठ वाले एवढे बॉक्सच घेतो तसले.
सचिन कुठे गेला कुठे गेला? गाईस ऑफिस Logout झालाय, आम्हाला मॅडमनं नऊ वाजता सोडलाय गाईस. काय सांगू तुम्हाला, आज मॅडमनं बसूनच ठेवलं नऊ वाजेपर्यंत, बट टार्गेट काही कंप्लीट झाला नाही गाईस. नऊ वाजतापर्यंत फक्त बसून राहिलो आम्ही. बापरे बाप, हे काही लंगडत लंगडत जात आहे मी, माझ्या पायाला बोटाला लागू नये म्हणून सा, त्यामुळे. चला काही स्कूटी काढू आपली, तिथं आहे स्कूटी, स्कूटी काढतो. आणि काय नऊ वाजले यार, काय मला कळना आता स्वयंपाक बनवू का नाही बनवू, काहीच कळत नाही. बघू वाटलं तर काहीतरी पार्सल घेऊन जातो. चला गाईस निघतो घरी मी. गाईस घरी आलो आहे, खानवी फर्ममध्ये गेलो होतो मी, आणली आहे दाल खिचडी गाईस. आज पण मी बाहेरूनच आणलं आहे गाईस. सो दाल खिचडी खातो गरमागरम मी. आणि काय म्हणतो तुम्ही, हां आम्हाला आज लेट सोडलं गाईस, मंथ एंड चालू आहे गाईस, त्यामुळे लेट सोडत आहे. खरं खांदवीची दाल खिचडी लय भारी आहे गाईस. एक नंबर.